नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अनारसे कसे बनवणार आहोत त्याची रेसिपी बघणार आहे. तर हे आहे आपलं अनारसेचं पीठ जे मिक्सरमध्ये काढून ठेव फिरवून घेतलेलं आहे. नंतर ते त्याच्यासाठी मळण्यासाठी थोडंसं दूध पाहिजे आपल्याला आणि अजून थोडंसं असं थोडंसं असं तूप, देशी तूप आहे हे गरम केलेलं, तर ते गरम करून थोडंसं पातळ केलेलं हे देशी तूप आहे. तर आता आपण काय करूया, हे जे आहे ना हे पीठ थोडंसं ड्राय झालेलं आहे, म्हणजे सुक्कं झालेलं आहे, ठीक आहे. तर ह्याची आपण अशी गोळी बनवू शकत नाही. तर हे थोडंसं माझ्याकडून <clears throat> dry झालेलं, कारण गूळ माझ्याकडे सुक्का गूळ भेटला मला, थोडासा असा ओला नाही भेटला, त्याच्यामुळे मी हे काय केलेलं आहे तर मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकणार आहे, थोडंसं एक इंचित असं दूध टाकून त्याला मळून घेणार आहे, ठीक आहे. तर मी थोडंसं त्याच्यात अजून थोडंसं काय केलेलं आहे, याच्यातमधलं थोडंसं तूप ॲड केलेलं आहे आणि हे तूप ॲड करून आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये अजूनही आपल्याला बघा आपला गोळा बनत नाही आहे, ठीक आहे. त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला थोडंसं दूध टाकायचं आहे. असं हे दूध टाकून आपल्याला काय करायचं आहे, हे चांगलं असं मळून घ्यायचं आहे. त्याला थोडासा ओलावा भेटला ना की ते पीठ कसं एकदम असं म्हणजे ओलसर ओलसर होऊन त्याचा असा पूर्ण असा चांगल्यापैकी बऱ्यापैकी असा गोळा तयार होऊन जातो. आणि हा गोळा आपल्याला काय करायचा आहे, असा असा त्याचे मूठ बनलेले असेल ना, असा गोळा बनतोय आपला बघा, ठीक आहे. तर हा असा गोळा काय करायचा आहे आपल्याला, असे गोळे बनवून त्याचे फ्रीजमध्ये, सॉरी फ्रीजमध्ये नाही तर डब्या एक पॅक बंद डब्यामध्ये झाकण लावून घट्ट झाकणवाला जो डब्बा असतो ना त्याच्यामध्ये आपण त्याला काय करायचं आहे असं <clears throat> दोन तीन दिवसासाठी असं ठेवणार आहोत. आणि मग तीन दिवसानंतर काढून परत त्याचे असे छानपैकी असे गोळे तयार करून छोटे छोटे गोळे करून अनारसे बनवणार आहोत. हे बघा, हे आपण काय केलेलं आहे, पूर्ण सर्व पीठ, हे सर्व तूप आणि थोडंसं किंचित दूध आपलं बाकी राहिलेलं आहे. आणि हे <clears throat> आपण काय केलेलं आहे, अशा प्रकारे हा असा गोळा मळून ठेवलेला आहे. तर ह्याचा गोळा तयार झालेला आहे. तो हा गोळा जो आहे ना तो थोडासा सैलसर वाटत आहे, परंतु थोडासा डब्यामध्ये त्याला बॅग बंद ठेवल्या दोन दिवस ठेवल्यानंतर तो काय होतो असं थोडासा कडक होतो, कारण त्याच्यामध्ये जे तांदळाचं पीठ असतं ना ते पूर्ण ओलावा खेचून घेतं आणि ते पीठ काय होतं असं फुगतं, ठीक आहे. तर तुम्ही म्हणत असाल की ह्याचं पीठ कसं बनवलं, तर ह्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, दोन वाट्या तांदूळ घेतलं होतं. तर तांदळामध्ये तांदूळ काय केलेलं सकाळी भिजायला ठेवलं होतं मी. ते भिजवल्यानंतर तीन दिवस त्याला भिजवून घेतलं, त्यातले रोजचं तीन दिवस पाणी बाजूला काढून टाकलेलं आहे, चांगलं स्वच्छ धुवून परत ठेवून झाकून ठेवून दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग पुन्हा काय करायचं आहे, त्याला फॅनखाली सुकवायचा आहे. फॅनखाली सुकवून थोडा एक तीन दोन तास सुकवल्यानंतर त्यातला ओलावा थोडासा कमी होतो आणि नंतर मग काय होतं ते आपल्याला मिक्सरमध्ये, आता माझ्याकडे घरघंटी आहे त्याच्यामुळे मी घरघंटीत हे केलेलं आहे, थोडंसं पीठ होतं मग घरघंटीमध्ये मी ते दळून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग ते दळून घेतल्यावरती त्याला मी काय केलेलं आहे, असं गूळ किसून घेतला आणि त्या पिठामध्ये ते गूळ मिक्स करून ठेवून दिला. परंतु माझ्याकडे गूळ आहे ना थोडासा असा म्हणजे सुक्का गूळ भेटला मला, असा ओला नाही, थोडा घेताना ओलसर गुळा गूळ घ्या. माझ्याकडे तो नव्हता, जो होता तो मी यूज केलेला आहे. नंतर मग माझं पीठ थोडं ड्राय झाल्यामुळे मी त्याला थोडंसं <clears throat> दूध टाकून आणि थोडंसं तूप टाकून त्याला जेव्हा आपल्याला तीन दिवसानंतर आपण ते काढतो गोळे तर ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. आणि मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यावरती मी आज काय करत आहे, हे असे गोळा बनवून ठेवतात. आता मी अजून दोन दिवस ह्याला असंच ठेवून देणार, डब्यामध्ये ठेवून दिलेला आहे. आणि दोन दिवसानंतर म्हणजे गुरुवारी मी ह्याला बनवायला घेणार आहे. ठीक, तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि काही कमेंट असेल तर काय कमेंट पण तुम्ही करू शकता. असं काय, thank you. हे बघा, हे असा आता डबा घेतलेला आहे आपण आणि हा जो आहे आपला पिठाचा गोळा तयार केलेला होता आपण, तो तो आपण काय करायचा आहे, या डब्यामध्ये असं ठेवून द्यायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर मग त्याला ना असं छानपैकी असं पॅक बंद असं झाकण लावून द्यायचं आहे. असं झाकण लावून ठेवून द्यायचा आहे तो डबा. आणि मग तुम्ही मला पहिल्यांदा व्हिडिओ बनवत आहे तर तुम्हाला काय चुकलं असेल तर खरंच मला सांगा. आणि चला परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.